हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की शनिवारचा दिवस ज्याप्रमाणे बजरंगबली हनुमान यांना समर्पित आहे, त्याचप्रमाणे शनिवारचा दिवस शनिदेवाला देखील समर्पित आहे. शनिदेव म्हणजे न्यायाची देवता. आपण ज्याप्रमाणे काम करतो, कर्म करतो, त्याप्रमाणेच कर्मफळ आपल्याला शनिदेव देतो अशी एक मान्यता आहे. जर शनिदेव एखाद्यावर प्रसन्न असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता येत नाही, आर्थिक समस्या येत नाही, अडीअडचणी येत नाही. आणि त्याच्याच विरुद्ध शनिदेव जर एखाद्यावर कोपला, नाराज झाला तर त्याचा शारीरिक, आर्थिक आणि मानसिक अशा तिन्ही प्रकारे तो छळ करतो आणि त्या व्यक्तीला जीवनात खूप साऱ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. पण याच समस्यांवर उपाय काय? शनिवारच्या दिवशी जर आपण अशा व्यक्तीने पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर त्याच्या आयुष्यातील जी शनीची साडेसाती असते ती सर्व दूर होते, संपुष्टात येते. तर शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचे नक्की आपण कोणते उपाय करायचे आहे त्यामुळे शनिदेव प्रसन्न होतील आणि शनीची साडेसाती दूर व्हायला मदत होईल, याचीच माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम शनैश्चराय नमः असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता पुराणांचा आधार आपण घेतला, पुराणाचा विचार केला तर ब्रह्मपुराणाच्या 118व्या अध्यायात एक असा संदर्भ सांगितलेला आहे की त्यामध्ये स्वतः शनिदेवाने सांगितलं होतं की जो कोणी शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल किंवा पिंपळाच्या झाडाला स्पर्श करेल त्याच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील आणि त्या व्यक्तीला शनिदेवाशी संबंधित जे काही त्रास असतील, शनीची साडेसाती असेल, त्याला कधीही सामोरं जावं लागणार नाही आणि त्या व्यक्तीच्या घरात देवी लक्ष्मी देखील वास करेल आणि त्याच्या आयुष्यातील सर्व दुःख देखील दूर होतील. तर पिंपळाच्या झाडाशी संबंधितच काही उपाय आता आपण बघणार आहोत. शनिवारच्या दिवशी शनी महाराजांचं दर्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तींना शनिदोष सांगितलेला आहे कुंडलीत त्या व्यक्तींनी आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तींना शनीची साडेसाती आहे अशा व्यक्तींनी तर शनिदेवाची पूजा करणं हे खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक शनिवारी काय करायचं, पिंपळाचं झाड असेल आसपास तर तिथे जायचं आणि त्याच्या मुळाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाजवळ आपण लावायचा आहे पाणी अर्पण करून आणि त्या पिंपळाच्या झाडाला 5 किंवा 9 वेळा आपल्याला प्रदक्षिणा करायची आहे. त्यामुळे शनीशी संबंधित जे काही त्रास असतात ते दूर होतात आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदायला मदत होते.
भगवान श्रीकृष्णाने श्रीमद भगवद्गीतेमध्ये असं सांगितलं आहे की पिंपळाच्या झाडामध्ये स्वतः माझा वास आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा वास पिंपळाच्या झाडामध्ये आहे. शनिदेव भगवान श्रीकृष्णाला आपले प्रमुख देवता मानतात. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की जीवनामध्ये खूप अडीअडचणी सुरू आहे, तुमच्या कामात अडचणी येत आहेत किंवा यश मिळत नाही, तर शनिवारच्या दिवशी दूध घ्यायचं, थोडंसं कच्चं दूध, आणि त्यामध्ये गूळ आणि थोडंसं पाणी मिसळून घ्यायचं आहे आणि हे दूध आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या बुडाशी अर्पण करायचं आहे. प्रत्येक शनिवारी आपण हे दूध असं पाणी आणि गूळ मिसळून अर्पण करायचं आहे आणि त्यासोबतच तुमची इच्छा बोलायची आहे किंवा मग शनिवारच्या दिवशी नाही तर तुम्ही दररोज देखील हा उपाय करू शकता. शनिवारच्या दिवशी एक पिंपळाचं पान आपल्या घरी उचलून आणायचं आणि त्यावर अत्तर लावायचं आहे आणि हे पान आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे आणि प्रत्येक महिन्याने हे पान बदलायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. देवी लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न राहते. तुमची एखादी इच्छा असेल, विशेष इच्छा, ती पूर्णच होत नसेल, खूप प्रयत्न तुम्ही त्यासाठी केलेले आहे, तर एक उपाय तुम्हाला सांगते. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यासमोर उभं राहून आपल्याला हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे. आणि त्यानंतर पिंपळाचे एक पान घ्यायचं हनुमान चालिसेचा पाठ करून झाल्यानंतर आणि त्या पानावरती तुमची जी काही इच्छा आहे ती लिहायची आहे आणि इच्छा लिहून ते पान तुमच्याजवळच ठेवायचं आहे किंवा मग कोणालाही नजरेस पडणार नाही अशा ठिकाणी ते पिंपळाचं पान तुम्ही ठेवायचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण होईल, घरामध्ये समृद्धी येईल आणि तुमच्या एकच नाही तर सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. बऱ्याच मुला-मुलींचं लग्न जमत नाही, शनिदोष त्यांना आडवा येतो किंवा मग तुमच्या कुंडलीत शनिदोष सांगेल असेल किंवा इतर ग्रहांचा दोष सांगेल असेल तर शनिवारच्या दिवशी दोन्ही हातांनी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. 108 वेळेस जप केल्यामुळे काय होतं, भगवान शंकराच्या कृपेने शनिदोष आपल्या कुंडलीतील तर दूर होतोच, त्यासोबत इतर काही ग्रहांचा जर तुम्हाला दोष सांगेल असेल तर ते दोष देखील दूर होतात आणि तुमच्यावर जे काही विघ्न येणार असतील, संकट येणार असतील त्यापासून मुक्ती मिळते आणि ज्यांचे लग्न जमत नसतील तर त्यांच्या मार्गातील देखील अडथळे दूर होतात. तसं बघायला गेलं तर भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहे, त्यामुळे पिंपळाच्या झाडाला स्पर्श करताना शिवमंत्राचा जप करणं हे खूप फलदायी मानलं जातं. त्यामुळे शनिदेव लवकर प्रसन्न व्हायला मदत होते. तुमच्यावर शनिदेवाचा अशुभ प्रभाव असेल किंवा तुमच्या आयुष्यात सतत आर्थिक अडचणी येत असतील तर शनिवारच्या दिवशी पिंपळाची 11 पानं घ्यायची आहे. पानं व्यवस्थित बघून घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फाटलेली ती नसली पाहिजे. व्यवस्थित पूर्ण 11 पानं आपण घ्यायची आहे देठासहित आणि त्या पानांचा हार बनवायचा आहे. तुम्ही तो हार एका धाग्याला गाठ मारून बनवू शकता आणि 11 पानांचा हार आपल्याला शनी मंदिरात शनिदेवाला अर्पण करायचं आहे, शनिदेवाची विधिवत पूजा करून. आणि हार अर्पण करून आल्यानंतर पुन्हा त्या पिंपळाच्या झाडाला आपल्याला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि प्रदक्षिणा मारताना त्याला कापसाचा धागा आपल्याला गुंडाळायचा आहे. धागा गुंडाळून झाल्यानंतर ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. त्यामुळे शनिदेवाचा अशुभ प्रभाव तर कमी होतोच आणि त्यासोबत धनप्राप्तीचा मार्ग देखील तयार होतो आणि जीवनामध्ये प्रगती होते. समजा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील किंवा मग तुमचं लग्न जमत नसेल तर शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला काळे तीळ अर्पण करायचे आणि दूध गूळ पाण्यात मिसळून त्याच्या मुळांना अर्पण करायचं. आणि त्यानंतर काय करायचं, 5 प्रकारची मिठाई पिंपळाच्या झाडाला आपण अर्पण करायची, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि 11 प्रदक्षिणा आपण पिंपळाच्या झाडाला मारायच्या आहेत. भगवान शिवशंकरांचं ध्यान करायचं आहे आणि ज्या काही आपल्या समस्या आहेत ते देखील आपण मनातून सांगायच्या आहे. त्यामुळे आपल्या समस्या दूर होतील आणि वैवाहिक जीवनात आनंदी मिळेल, नोकरी व्यवसायात देखील प्रगती होईल. आपल्या जीवनात आनंद मिळवण्यासाठी शनिवारी ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करत वाहत्या पाण्यात थोडासा कोळसा आपण वाहून द्यायचा आहे आणि त्यानंतर शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला मोहरीचं तेल आणि काळे तीळ अर्पण करायचं आहे आणि सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम शनी चालिसाचा आपल्याला पाठ करायचा आहे. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख नाहीसे होतात आणि जीवनामध्ये आनंद मिळतो. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारच्या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तीला कपडे, अन्न आणि काळे तीळ तुम्ही दान करू शकता, ज्यामुळे शनिदेव तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. शनिदेवांना शनीचं झाड खूप प्रिय आहे असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही दर शनिवारी शनिदेवांसोबतच शमीच्या झाडाची पूजा केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व दोष नष्ट होतात आणि शनिदेव देखील आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या आयुष्यातील शनिदेवाची साडेसाती दूर व्हायला मदत होती. तर मंडळी, अशा प्रकारे बरेच उपाय मी तुम्हाला शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाशी संबंधित सांगितलेले आहे. आता शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा का करायची याचं कारण देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुमची जशी समस्या असेल त्याप्रमाणे तुम्ही पिंपळाच्या झाडाशी संबंधित उपाय करा, नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व दोष दूर होतील, आर्थिक समस्या देखील दूर होऊन आर्थिक लाभ तुम्हाला मिळतील. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये आपण शनिदेवाशी संबंधित उपाय बघितलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.